नमस्कार सर्वांना, मी अश्विनी तुमचं मनापा सर्वांचं मनापासून स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवरती. तर मी आज तुम्हाला कारल्याची रेसिपी दाखवणार आहे. चला तर मग आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तर मी इथं पावशेर कारले घेतलेले आहेत, पांढऱ्या कलरची इथं. तुम्हाला हिरवी आवडत असतील तर हिरवी घ्या. आता त्याच्यासाठी लागणारं साहित्य पाहूयात. तर इथे मी खोबरं भाजून घेतलेलं आहे गॅसवरती, कांदा भाजून घेतलेला आहे, त्याचबरोबर लसूण, कोथिंबीर, अद्रक नव्हती माझ्याकडं, अद्रक तुमच्याकडं असेल तर टाका. त्याचबरोबर इथे शेंगदाणे व तीळ हे पण मी भाजून घेतलेलं आहे. हे गावरान तीळ आहेत माझ्याकडं. तर चला आपण कारले चिरून घेऊयात आधी, हे मी आधीच धुवून घेतलेली इथं. तर पहा इथं आपली कारले चिरून झालेली इथं. आता आपल्याला त्याला मध्ये एक कट मारून घ्यायचा आहे. एक एक करून सर्व कारल्याला असंच कट मारून घ्यायचं आहे. तर आपले कारले इथं सर्व चिरून झालेली इथं. त्याचबरोबर वाटण पण वाटून घेतलेलं आहे. तर हे जे मी दाखवलं होतं ते कोथिंबीर, लसूण, कांदा, खोबरं त्याचं वाटण, शेंगदाण्याचं कूट व तिळाचं कूट. त्याचबरोबर घरचा मसाला घेतलेला आहे दोन चमचे, हळद घेतलेली आहे व एक चमचा किचन किंग मसाला घेतलेला आहे. आणि इथं मी थोडंसं आपलं लोणच्याचा जो खारा असतो तो एक चमचा टाकलेला आहे याच्यात. त्याचबरोबर थोडंसं मीठ, मीठ आपल्याला थोडंसंच टाकायचं आहे कारण लोणच्याच्या खाराला पण मीठ असते व आपण कारल्याला पण थोडंसं आतमधून लावणार आहोत, त्याच्यामुळे याच्यात टाकताना थोडंसंच टाकायचं, जास्त टाकायचं नाही, नाहीतर खारट होईल. तर हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे एकजीव होईपर्यंत. तर आपलं मिक्स करून झालेलं आहे. आता कारल्याला थोडं थोडं आधी मीठ लावून घेऊयात आतमधून. तर जसं मी लावते तसंच तुम्ही थोडं थोडं मीठ लावून घ्या, जास्त नाही लावायचं आहे, थोडंच लावायचं आहे. तर चला सर्व कारल्याला मीठ लावून घेऊ ते आतमधून. तर आता मीठ लावून झाल्याच्यानंतर इथं मसाला भरते मी पूर्ण कारल्यामध्ये. तर असंच आपल्याला एक एक करून आता सर्व कारल्यामध्ये मसाला भरून घ्यायचा आहे.
मग तुमच्या कार म्हणजे तुम्ही आणलेल्या कारल्याला जर बिया निबर असतील तर तुम्ही काढून टाका, कारण मा माझ्या कारल्याला मी आणलेल्या याच्या बिया कवळ्या होत्या, त्याच्यामुळं काही मी काढलेल्या नाही आहेत. निबर बिया असल्यावर काढून टाकू शकता तुम्ही. तर आता मसाला भरून घेते मी एक एक करून सर्व याच्यात. चला तर आपला मसाला भरून झालेला आहे इथं. तर मी एका गॅसवरती स्टीलचं पातेलं ठेवलेलं आहे, त्याच्यात थोडंसं तेल टाकलं आहे. त्याचबरोबर आता कारले टाकायचे, एक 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 सोडायचे. गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे. आता कारले चांगले फ्राय होईपर्यंत थांबायचं आहे. एक साईडने असे आलटून पलटून घ्यायचे. थोडंसं झाकण ठेवलेलं आहे मी पाच मिनटं. तर एक वाफ घेतल्याच्या नंतर पुन्हा पलटून घ्यायचे. इथं आपले कारले आता बघा फ्राय झालेले आहेत चांगले. त्याचबरोबर आता एक वाटीत पाणी घेतलेलं आहे मी. आपला जो मसाला होता राहिलेला तो मसाला टाकला आहे त्याच्यात. आणि आता आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर मी अर्धी वाटी पाणी टाकलं आहे व झाकण ठेवून घेतलेलं आहे. आपल्याला आता पाच ते दहा मिनटं याला कमी गॅसवरती शिजून द्यायचं आहे. अधूनमधून हलवायचं आहे, नाहीतर खाली बुडायला लागू शकतं. तर आता आपले कारले तयार झालेले आहेत, पाहू शकता तुम्ही. तर रेडी झालेली आपली भाजी. तर कसा वाटला व्हिडिओ नक्कीच कमेंट करून सांगा व व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.